प्रेम प्रकरणातून मुलीचे दुसरीकडे लग्न केल्याच्या रागात काठीने महिलांना मारहाण केल्याची घटना तुंगमध्ये घडली. या प्रकरणी सरिता विलास जाधव व एकोणपन्नास राहणार वसंत नगर तुंग यांनी सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद दिली असून गणेश पाटील आणि शरद अशोक पाटील दोघे राहणार तुंग यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी यांच्या मुलीचे लग्न झाले असता सोमवारी रात्री आठ वाजता फिर्यादी आणि त्यांची सासू सोनाबाई असे दोघी घरात असताना संशयित गणेश पाटील आणि त्याचा साथीदार शरद पाटील असे दोघेजण फिर्यादी यांच्या घरात आले. संशयित गणेश पाटील यांनी फिर्यादीस मी तुझ्या मुलीबरोबर लग्न करणार होतो, माझे तिच्यावर प्रेम होते, तू तिचे दुसरीकडे लग्न का लावून the less असे म्हणून फिर्यादी शिवीगाळ करून त्याच्या हातातील काठीने फिर्यादी यांच्या कमरेवर आणि उजव्या हातावर मारहाण केली. तो फिर्यादी यांना लाथाबुक्क्यांनी मारहाण करीत असताना फिर्यादी यांची सासू सोनाबाई ही सोडवण्यास मध्ये आली असता त्यांच्या उजव्या हातावर काठी मारून बांगड्या फोडून दुखापत केलेली आहे. तसेच गणेश पाटील आणि शरद पाटील यांनी दोघींना शिवीगाळ करून फिर्यादी यांचा मुलगा अक्षय यास तुला ठेवणार नाही अशी धमकी देऊन निघून गेले आहेत. या प्रकरणी फिर्यादीने सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात मंगळवारी तक्रार दिली असून दोघांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे.